नमस्कार साथींनो, मी Jagdish Kabre. सावरकरांच्या गाजवलेल्या उडीला एकशे पंधरा वर्षे पूर्ण झाल्याच्या निमित्ताने आज आपण चर्चा करणार आहोत त्याबद्दलच. आठ जुलै एकोणीसशे दहा सावरकरांनी बोटीतून उडी मारण्याचे साहस केले. त्यामुळे दरवर्षी आठ जुलै रोजी अनेक सावरकर भक्त सावरकरांच्या त्रिखंडात गाजवलेल्या या उडीचे उमाळे काढत असतात आणि सावरकरांचे उदात्तीकरण करत असतात. या उडीविषयी इतिहास अभ्यासक य दी फडके यांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली लिहिलेल्या शोध सावरकरांचा या पुस्तकात ते म्हणतात, गेली पन्नास वर्षे सावरकरांच्या चरित्रकारांनी आणि भक्तांनी आपापल्या मगदुराप्रमाणे सावरकरांच्या फ्रान्समधील उडीविषयी लिहिले आहे. तो प्रसंग अतिरंजित स्वरूपात रंगवून ते नेहमीच सांगत असतात. त्यात भर पडली ती ललित लेखकांच्या कल्पनाविलासाची. आचार्य अत्रे म्हणा की पुवा पु भा भावे म्हणा यांच्यासारख्या अव्वल दर्जाच्या प्रतिभावंतांची लेखणी आणि वाणी या रोमहर्षक प्रसंगाचे बहारदार वर्णन करण्यात चौखूर उधळत असे. सत्य आणि कविल कल्पित याचे बेमालूम मिश्रण करून सावरकरांच्या पराक्रमाचे पोवाडे गाण्याच्या कैफात खुद्द सावरकरांनी त्रिखंडात गाजवलेल्या उडीचा जो निर्देश माझी जन्मठेप या पुस्तकात केला आहे त्याकडे भल्या भल्यांचे दुर्लक्ष आहे झाले आहे, आजही केले जाते. तुम्ही किती दिवस रात्र पोहत होता असा प्रश्न अंदमानातून त्यांना अलीपूरच्या कारागृहात आल्यावर तेथील एका शिपायाने विचारला. तेव्हा ते म्हणाले, अरे छट, दिवस रात्र कसले, दहा मिनिटे देखील पोहत नसेन. असे आपण उत्तर दिल्याची आणि त्याला धक्का बसल्याची हकीकत खुद्द सावरकरांनीच सांगितली आहे. एवढेच नव्हे तर आम्हाला मार्सेलिसविषयी खरी तीच माहिती सांगण्याच्या खोडीमुळे अनेक अशा अनेक कित्येक भोळ्या मित्रांच्या आदराला मुकावे लागले आहे, अशी मिश्किलपणे तात्यांनी पुस्तीही जोडली आहे. खरे म्हणजे तात्यांनी त्या शिपायाच्या प्रश्नाला दिलेले उत्तर हे वस्तुस्थितीला धरून होतेच, पण राजापेक्षाही जास्त राजनिष्ठ असणारी माणसे सरळ सरळ वस्तुस्थितीकडे काळाडोळा करतात. तसेच तात्यांच्या चरित्रकारांचे, भक्तांचे आणि अनुयायांचे त्रिखंडात मारलेल्या उडीबद्दल झालेले आहे.
खरं तर सावरकर एकदा उद्वेगाने म्हणाले होते की तुम्ही माझी बोटीतलं मारलेली उडी एक वेळ विसरलात तरी चालेल, पण माझे विज्ञाननिष्ठ मात्र विचार कधीही विसरू नका. पण आज आपल्याला काय दिसते? सावरकर भक्त आणि अनुयायांनी नेमकी सावरकरांची विज्ञाननिष्ठ विचारसरणी कचऱ्याच्या टोपलीत टाकून दिली आहे आणि त्यांचे संकुचित हिंदुत्व तेवढे अंगीकारले आहे. हे किती योग्य आहे विचार तर कराल. तर साथींनो, कसा वाटला हा व्हिडिओ? आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि हो, माझे चॅनल सबस्क्राईबही करा. असेच लवकरच आपण भेटू पुन्हा नवीन वैचारिक विषय घेऊन. तोपर्यंत मजेत रहा, आनंदी रहा आणि चिकित्सक होऊन वैज्ञानिक दृष्टिकोनाने जगा.